नमस्कार, मी संजना घाडी, शिवसेना उपनेता आणि प्रवक्ता. सत्तामेव जयते, होय, सत्तामेव जयते हेच सिद्ध केलेलं आहे.
हा व्हिडिओ पोस्ट करत शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी संजना घाडी यांना डिवचलं आहे. शिवसेना मनसे, शिवसेना गद्दार गट असा दलबदलू राजकीय प्रवास कुठे थांबेल ते येणारा काळच ठरवेल. अयोध्या पौळ इथेच थांबल्या नाहीत. त्यांनी संजना घाडी यांचा उद्धव ठाकरे यांना राखी बांधतानाचा फोटो पोस्ट करत लिहिलंय की 4 वेळा इकडून तिकडे उड्या मारलेल्या संजना घाडी यांना आदरणीय उद्धवजी साहेब यांनी नगरसेवक केलं, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख केलं, प्रवक्ता केलं आणि उपनेताही केलं आणि बहीणही मानलं. आपल्या भावानं इतकं सगळं भरभरून देऊनही लढणाऱ्या उद्धव दादाकडून या बहिणीनं लालसा ठेवणं काही कमी केलं नाही. उलट आपल्याच उद्धव दादावर नाराज मात्र झाली. पक्षप्रमुखानं, पक्षानं, तमाम शिवसैनिकांना प्रेम, आदर, सन्मान सगळं काही भरभरून दिलं, तरीही संजना घाडी यांची राजकीय लालसा काही कमी होण्याचं नावच घेत नाही. आणि आज याच लालसेपोटी त्यांनी गद्दार गटात प्रवेश केला. गद्दार गटात प्रवेश केलात, गद्दार गटानं तेच पद दिलं जे इथे सन्मानानं दिलं होतं. आज गद्दार ही उपाधी तुम्ही स्वतः तुमच्या हातानं लावून घेतलीय. यालाच आमच्या मराठवाड्यात खाता पिता पंढरी आठवली असं म्हणतात. असो, असं अयोध्या पौळ यांनी म्हटलं. संजना घाडी यांची नुकतीच शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्तेपदी निवड करण्यात आली होती. मात्र पक्षात आपल्या कामाची दखलच घेतली जात नसल्याचं म्हणत संजना घाडी यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. आपल्या पक्षप्रवेशाला विनायक राऊतही जबाबदार असल्याचं घाडी यांनी म्हटलं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.